Hi guys, welcome back to my channel. परत एकदा आज खूप दिवसांनी, 2-3 दिवसांनी मी ब्लॉग करते, I think 5 दिवसांनी. तर आज आहे श्रावणातला पहिला शुक्रवार आणि मी आजपासून, म्हणजे मी ह्याच्या आधी करत नव्हते, पण जसं मला सांगितलं माझ्या आईने की ते असतात आपल्या मुलांसाठी करायचे असतात ज्योतीचे उपवास, तर करत जा, चांगलं असतं. तर मग मी आजपासून माझे फास्ट चालू केलं आहे. म्हणजे आजपासून म्हणण्यापेक्षा आजच्या शुक्रवारपासून पुढच्या, म्हणजे दर शुक्रवारी माझा आता राहणार आहे उपास. तर आज मी जाणार आहे आईकडे जेवायला. तर आई म्हणाली माझ्याकडेच ये उपास सोडायला, कारण माझा आज दादा आलेला आहे, तर त्याला पण बोलवलं आहे. तर मी पण जाणार आहे त्याच्याबरोबर आणि माझी आत्या पण आहे. तर आम्ही आज जाणार जेवायला. आज आईने काय काय मेनू केला आहे मी तुम्हाला दाखवते. Stay tune. तर गाईज, आता माझे सगळे कामं झालेले आहेत. अन्मय शाळेतून आलेला आहे. आम्ही आता चाललो, हो, आम्ही आता चाललो आहे आजीकडे जेवायला. माझा दादा आलेला आहे, माझी आत्या आली. हो, असू दे, माझा पण पाय ओला झालाय. हो रे, चल आजीच्या इथे पुसू आपण. इथे सगळं ओलं झालंय सांगते, जरा सुद्धा चालत नाही आम्हाला, ओलं झालेलं पायाला. चल. उघडच आहे, उघडच आहे. चला चला चला. दादा नाही आला? हाय.
आज शुक्रवारची सवाष्ण म्हणून आम्ही आलेलो आहोत.
बरोबर.
सीमाने सुंदर स्वयंपाक केला आहे.
हे बघा, तुम्हाला दाखवते मी स्वयंपाक. साधं वरण भात, पुरणाची पोळी, कुरडई, भजे, नंतर ही कोणचं आहे ग?
गवल्याची खीर,
आळूची पातळ भाजी, सार, बटाट्याची भाजी आणि लिंबू. असा सुंदर असा केलेला आहे आईनी.
गवल्याची खीर, गवल्याची खीर.
हे काय गवल्याची खीर कुठे ग?
देवारात वाढली, आता ती तुला वाढेल.
हा ठीक आहे ते. आणि ही आमची अंबाबाई मस्त दिसते बघा, किती छान पूजा केली आईने. आणि स्वयंपाक चालू आहे एकीकडे. आता येईल माझा दादा थोड्या वेळात जेवायला आणि मी पण जेवते. ओके, कसं झालंय आत्या जेवण?
खूप सुंदर.
छान झालंय.
हो, भगवतीचा प्रसाद आहे ना.
ओके, चला आता मी भेटते माझा दादा आल्यावर, तुम्हाला दाखवते माझा दादा.
हाय हाय, खूप छान.
हाय, आज आज आलाय माझा दादा ठाण्यावरून जेवायला. ठाण्यावरून जेवायला आलाय.
सहभोजनाचा लाभ आहे आज.
आत्या आहे, दादा आहे.
आज सहभोजनाचा लाभ आहे.
तो काय लाईव्ह आहे का आता? लाईव्ह.
कसं झालंय?
मस्त झालं जेवण, अप्रतिम मजा आली.
काही जेवलेला नाहीये पण नुसती मजा आली तुला जेवायची.
अन्नदाता सुखी भव.
दाता सुखी भव.
पुरणाची पोळी मेन खाल्ली नाही आज केलेली.
जय हो सद्गुरू.
अन्नदाता.
अण्णा दातर सुखी नाही, ते आता नाहीये ना.
जय हो शक्ती.
चला मग मी पण येते घरी.
चल चल बाय, मी संध्याकाळी चक्कर मारतो तुझ्याकडे.
हो हा, ये घरी ये, काय हरकत नाही.
त्याला ऑफिस आहे आता.
आता ऑफिस आहे,
हो का? अरे
खाली जाणार आहे राहायला. खाली झालं नाही का चालू फर्निचर?
बरं का प्रसाद, मग तू तर काय एवढा उंच आहे, तू असा खालून फक्त त्या गॅलरीला हात लावता की प्रसाद.
चला माझं जेवण झालेलं आहे. बघा इथे किती पसारा दिसतोय, घाण दिसतोय, खूपच घाण दिसतोय. फक्त 2 महिने, फक्त नाही 3 महिने, किती
4 महिने.
3 महिने, फक्त 3 महिने. 3 महिन्याच्या वर नाही लागू द्यायचा. 3 महिने झाल्यावर मग आपण खाली जाऊ मस्तपैकी छान. आणि हे सगळा पसारा मी घालून टाकेल एकदाचा कपाटामध्ये. आता माझं जेवण मस्त झालेलं आहे. पुरणाची पोळी, पुरणाची पोळी, भजे, वरण भात मस्तपैकी. यांना काही जेवायची इच्छा होत नाही, उशिरा उशिरा का परंतु कामच चालतात आमचे. तर it's okay, मला चालतं ओके. दादा बसले, आमचे दादा जेवायला बसले सुद्धा आणि दादाचं जेवण झालं सुद्धा. ऐकलं नाही जादू. आमचं दादाचं जेवण होतं 5 मिनिटामध्ये आणि माझ्या आहोंचं जेवण होतं 2 तासामध्ये. 2 तास लागतात जेवायला. आणि माझं जेवण कधी जेवते कधी नाही जेवत. आणि जेव्हा जेवायला बसते तेव्हा मग अरे मा जेवते. तर आता मी करते अस्मी येईपर्यंत आराम. अस्मी गेली आहे शाळेत, तर ती आली की मग परत माझं होईल चालू काम, म्हणजे तिला तिचं जेवायचं वगैरे सगळं. तर आता माझं झालं आहे तब्येतशीर जेवण, आता मस्तपैकी झोप लागणार आहे मला. तर मी आज मस्तपैकी झोपणार आहे. आणि हो, मी तुम्हाला लवकरच माझ्या ज्वेलरीचं कलेक्शन दाखवणार आहे, तेव्हा तो मी व्हिडिओ वेगळा करेल. ओके. तर आज मी काय करते दिवसभरात तुम्हाला दाखवते. आज मी तुम्हाला दाखवलं, दादा आला होता, दादा आलेला आहे. म्हणजे तो म्हणजे दादा म्हणजे माझा दादा म्हणजे माझ्या काकूचा मुलगा, माझा सख्खा चुलत भाऊ. तर तो आलेला आहे होता आज. तर मग आई म्हणाली चल तू आलाच आहे तर तू पण ये जेवायला. मग त्यालाही जेवायला बोलवलं. काकू तर जाणार होती तिच्या मैत्रिणीकडे ह्याच्यासाठी जेवणासाठी, काहीतरी फंक्शन होतं तिचं, तर त्याच्यामुळे ती गेली होती जेवायला. त्याच्यामुळे मग तिला मग आई म्हणाली तू एकटाच ये तर जेवायला माझ्याकडे ये. त्याच्यामुळे मग दादा आला होता जेवायला. त्याचं जेवण झालं, माझं जेवण झालं, माझी आत्या पण आली होती, आत्याचं पण जेवण झालं.
Stay tune. आज दाखवते, आज परत संध्याकाळी येणार तो भेटायला. ओके, चलो. आम्ही चाललो पिक्चर बघायला. किती वाजले आता? 11, 10:45.
10:45.
10:45चा शो आहे. आम्ही 10:45ला निघालो आहे पिक्चर बघायला, जुरॅसिक पार्क. तुम्हाला पण दाखवते, हे बघा आम्ही कसं चाललोय टू व्हीलरवर आहो. पाऊस नाही येणार ना नक्की? आला तर आला. चला मस्तपैकी रात्रीचं पावसात भिजूया छान. भरपूर पाऊस पडला होता मग अशी. चलो. हे बघा गाईज, आम्ही आलेलो आहोत इकडे थिएटरमध्ये. आता चेक करताय तिकीट आहे का नाही. आम्हाला ऑलरेडी वेळ झालेला आहे तिकीट बघ इकडे पिक्चरला यायला. मुलांचं खाणं पिणं करून यायला वेळच होतो बा. आणि आमचं वेळेवर ठरलं 10:15 वाजता की जायचंय. हे बघा काहीच फायनली तिकीट मिळाले आम्हाला. उशिरा वेळ झालाय पिक्चर बघायला. किती समय आला पिक्चर?
काय पिक्चर तो एकच शो होता ना कितीचा?
लेट झाला का? खूपच लेट झाला.
5-10 मिनिटं झाले असतील चालू.
10 मिनिटं, 5 मिनिटं, 10 मिनिटं. शिट. बघू आता कळतं का पिक्चर, कळतो का काही? हिंदीच आहे ना?
त्याने विचारलं पाहिजे.
काय तिच्या काय तुम्ही धडक. सगळे न्यू आले, हे सगळे आले पिक्चर.
मला मेसेज पण नाही आला. तिकीट आलं नाही यार अजून. व्हॉट्सअपला आला असेल. नाही ना, व्हॉट्सअपला पण नाही. व्हॉट्सअप नंबरच दिला होता ना? हा, नंबर चेंज टाकला. फोन लावू खाली त्याला.
कोणता
इकडे इकडून जायचं.
इकडून जायचं का? चलो गाईस, चलो पिक्चर देखने. आई गो.
जास्त हे दाखवलं ऍक्टिंग थोडं, ड्रॅगन मागे लागणं हे ते.
हो.
या ह्याच्यामध्ये थोडं कमी आहे.
छोटा दाखवलाय हा पिक्चर. चला, आता आमचा पिक्चर झालाय बघून, आता आम्ही चाललोय घरी. किती वाजले आहेत आता?
एक.
एक, रात्रीचा 1 वाजलाय. हे बघा रात्रीचे रस्ते, किती छान वाटतंय, मोकळं मोकळं. तर चला, गुड नाईट. आता भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Good night.